जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादाने माझी प्रकृती आता अगदी ठणठणीत आहे, पण डॉक्टरांच्या सूचनेमुळे मी तुम्हाला भेटू शकणार नाही. अनेक कार्यकर्त्यांनी चेन्नईला येत भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. माझे दोन्ही जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि माझ्यावर अलोट प्रेम करणाऱ्या तमाम समाज बांधवांना आपण येथे येऊ नये ही नम्र विनंती आहे. दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार कुणाल बाबा पाटील आणि ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या विजयासाठी झटावे. त्यांचा विजय हीच माझ्यासाठी तुमची खरी भेट असेल, असे भावपूर्ण आवाहन काँग्रेसचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी फेसबुकद्वारे कार्यकर्त्यांना केले आहे.
नमस्कार. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेच्या आशीर्वादानं आणि परमेश्वराच्या कृपेने, जे परमेश्वराला माझ्या सगळ्या मित्रांनी, हजारो चाहत्यांनी परमेश्वराला साकडं घातलं, अल्लाला दुवा केली आणि त्या दुवेचा मुळेच मी आज तुमच्यासमोर आहे. आज माझा पुनर्जन्म झाला आहे असं म्हटलं तरी वागवं होणार नाही. आणि माझी प्रकृती अत्यंत चांगली आहे. आज माझं ऑपरेशन होऊन एक महिना होऊन गेला. माझे सर्व टाके वगैरे सगळे निघून गेले. आता आठवड्यातून दोन दिवस फक्त मी दवाखान्यामध्ये जातो, मंगळवार आणि शुक्रवार. बाकी दिवस घरी राहतो. परंतु मला तुम्हाला भेटता येत नाही, कारण डॉक्टरांनी जो सल्ला दिला आहे त्याच्यात लोकांना भेटू नये ही प्रमुख अट आहे. आणि म्हणून तुम्ही जरी चेन्नईला आले तरीसुद्धा मी तुम्हाला इच्छा असूनही भेटू शकत नाही आणि मग त्याचं दुःख मलासुद्धा होतं. आणि म्हणून मी माझी विनंती आहे सगळ्याच दोघी दोन्ही जिल्ह्यातील माझ्या प्रमुख मित्रांना की मला भेटण्यासाठी चेन्नईला कोणीही येऊ नये. माझ्या डिस्चार्ज पेपरवरती दहा मे डिस्चार्ज लिहिला आहे, परंतु नंदुरबार लोकसभेचं मतदान हे एकोणतीस एप्रिलला आहे, धुळे लोकसभेचंही मतदान एकोणतीस एप्रिलला आहे. आणि म्हणून मी माझ्या डॉक्टरांना विनंती केली आहे की मला चोवीस एप्रिललाच डिस्चार्ज द्या. जर डॉक्टरांनी दिला तर मी चोवीस एप्रिललाच नंदुरबारमध्ये येणार आहे, नाहीतर मग नाईलाजाने मला दहा मेच्या शिवाय पर्याय नाही. पण आपण सगळ्यांच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी अत्यंत ठणठणीत आहे. आत्तापर्यंत मी लोकांसाठी लोकांसाठी होतो असं म्हटलं तरी चालेल. रात्री बेरात्री केव्हाही लोकांनी मला हाक मारली तरी त्या हाकेला मी प्रतिसाद देत होतो. आता याच्या पुढे थोडीशी माझीही काळजी लोकांना घेणं गरजेचं आहे आणि म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणेच माझ्या आयुष्यामध्ये मला वागावं लागणार आहे. एक वर्ष तरी कमीत कमी अत्यंत काटेकोरपणे त्याचं पालन करावं लागणार आहे. परंतु सगळं काही हे जनतेच्या आशीर्वादानं आणि दुवानं, कारण मी पहिल्या दिवशीसुद्धा सांगितलं होतं की लोकांच्या जवळ भरपूर डॉक्टर असतात, दवा असते, पण जेवढी दुवा माझ्याबरोबर होती तेवढी या दोन्ही जिल्ह्यामध्ये कोणाच्या बरोबर नव्हती. आणि म्हणूनच दुआ क्या नहीं कर सकती याचा अनुभवसुद्धा मी घेतला आहे आणि दुवाच सर्वात मोठं औषध आहे आणि त्या दुवेमुळेच मी आज जनतेच्या आशीर्वादाने, जनतेच्या दुवेमुळे मी चांगला ठणठणीत आहे. पुनश्च एकदा माझ्यावर प्रेम केलेल्या सगळ्या मित्रांचं, दोन्ही जिल्ह्याच्या जनतेचं मी मनापासून आभार मानतो आणि भविष्यामध्ये सुद्धा असंच प्रेम ठेवाल हीच अपेक्षा व्यक्त करतो. जेवढ्या प्रामाणिकपणे साठ वर्ष तुमची मी सेवा करत राहिलो, मलाही राजकारणामध्ये तीस वर्ष होऊन गेले आणि उरलेलं आयुष्यसुद्धा तुमची प्रामाणिकपणे सेवा करेल एवढं वचन देतो. फक्त माझी विनंती आहे की मला भेटायला चेन्नईला कुणीच येऊ नये. दोन्ही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांच्यासाठीच माझ्या सर्व मित्रांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी आणि कुणाल बाबा आणि के सी पाडवी यांना निवडून आणण्यासाठी सगळ्यांनीच जीवाचं रान करावं एवढी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.